वाडिया पार्क येथे एकोणतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी दरम्यान होणाऱ्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेच्या कैलासवासी बलभीम अण्णा जगताप क्रीडा नगरी मैदानाची पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी पाहणी केली आहे. यावेळी आयोजक आमदार संग्राम जगताप, जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, माजी उपमहापौर गणेश भोसले, मनपा आयुक्त यशवंत डांगे, स्थायी समितीचे माजी सभापती अविनाश घुले, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, माजी नगरसेवक सुभाष लोंढे, पैलवान अनिल गुंजाळ, निखिल वारे, बाळासाहेब पवार, मनीष साठे, ज्ञानदेव पांडुळे, पैलवान संतोष भुजबळ, शिवाजी चव्हाण, अभिजित खोसे, शिवाजी कराळे, गुड्डू खताळ, अतुल कावळे, दादासाहेब पांडुळे, देवा शेळके, संपत नलवडे, महेश लोंढे आदी उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले की, वाडिया पार्क मैदानामध्ये महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचे आयोजन केले असून आमदार संग्राम जगताप यांनी चांगले नियोजन केल्यामुळे ही स्पर्धा राज्याला दिशादर्शक ठरेल. आता वाडिया पार्क क्रीडा संकुलामध्ये खेळांचे आंतरराष्ट्रीय मैदान तयार होणार असून यासाठी राज्य शासनाने एकावन्न कोटीच्या विकास आराखड्याला मंजुरी दिली आहे. यापैकी वीस कोटी रुपये वर्ग देखील झाले आहे. वाडिया पार्क मैदानाच्या विकास कामासाठी निधी कमी पडून दिला जाणार नसल्याचे यावेळी त्यांनी सांगितले. यावेळी आमदार संग्राम जगताप यांनी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे स्वागत केले.
एक आनंद आहे आमच्या आपल्या सर्वांनाच. आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी आमदार संग्रामभैया जगताप आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी अतिशय चांगला पुढाकार या महाराष्ट्र केसरीच्या आयोजनाबद्दल घेतलेला आहे. यातून एक मागच्या काळामध्ये मला वाटतं दोन वर्षापूर्वी इथे हौशी कुस्ती स्पर्धा झाल्या होत्या. त्यावेळी तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि आजचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी समारोपावर आले असताना आपण त्यांना मागणी केली की त्या स्वतंत्र कुस्ती स्टेडियम असावं, वाडिया पार्कची दुरुस्ती असावी. मला वाटतं राज्य सरकारनं आपला संपूर्ण पन्नास कोटी ना पन्नास कोटी रुपयाचा आराखडा मंजूर केला आहे आणि वीस कोटी रुपये त्यातले आता उपलब्ध होत आहेत. स्वतंत्र कुस्तीचा आखाडा तयार होतो आहे, स्वतंत्र बॅडमिंटन आणि टेनिस कोर्ट्स तयार होत आहेत, चारशे मीटरचा सिंथेटिक ट्रॅक तयार होतो आहे आणि आणखीन काही निधी लागला मिळेल ना. पण एक चांगल्या प्रकारचं क्रीडा संकुल नगरवासींच्या सेवेमध्ये आम्ही उपलब्ध करून देतो आहे. आणि त्या दृष्टीने जे महाराष्ट्र केसरी स्पर्धा भरत आहे ते त्याचं पहिलं.
एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सुरू होत असणाऱ्या महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धेकरता आजच या अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार विखे पाटील साहेब यांनी आज मैदानाची पाहणी केली, नियोजनाची पाहणी केली आणि निश्चितच चांगल्या स्पर्धा झाल्या पाहिजेत. आणि Maharashtra मध्ये महाराष्ट्र केसरी होती म्हटल्यानंतर राज्यातले एक या कुस्ती क्षेत्रामधले अनेक मल्ल असतील किंवा क्रीडा क्षेत्रामधले क्रीडाप्रेमी मंडळी असतील, हे सगळेच या स्पर्धेकती स्पर्धेकरता राज्यातून सहभागी होणार आहेत.
आणि म्हणून त्यांचा सहभाग होत असताना आपल्याला जिल्ह्याचं नाव लौकिक हे चांगल्या प्रकारे असलं पाहिजे, त्याच्याकरता त्यांनी पाहणी देखील केलेली आहे आणि वेगवेगळ्या सूचना देखील या नियोजनाकरता त्यांच्याकडनं आलेल्या आहेत. निश्चितच या स्पर्धा उत्तम कशा होतील आणि एक प्रत्येक पैलवानाला एक चांगल्या प्रकारे याच्यातून तो इथून घेऊन जात असताना ह्या कुस्ती क्षेत्रातलं एक चांगलं ज्ञान अजून कसं घेऊन जाईल याच्यामध्ये बारकाईने लक्ष देण्याचं काम आमच्या सर्व संघटनेच्या वतीने केलं जाईल, अशी एक खात्री, विश्वास त्यांना देण्यात आलेला आहे.